नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Pratik Suryawanshi, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. परळी येथील शेतकरी बांधव आलेले आहे. परळी, जिल्हा बीड येथील शेतकऱ्यांसाठी एक नवीन पशुवैद्यकीय आणि पशुविज्ञान महाविद्यालयाच्या बांधकामाच्या प्रशासकीय अंदाजपत्रकास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच लवकरच परळी येथे एक नवीन पशुवैद्यकीय आणि पशुविज्ञान महाविद्यालय होईल. ह्या पशुवैद्यकीय आणि पशुविज्ञान महाविद्यालयाचा फायदा परळी क्षेत्रातील सर्व शेतकरी बांधवांच्या जनावरांसाठी, गाई, म्हशी, गुरे, ढोरे याच्या सर्वांसाठी जास्तीत जास्त फायदा होईल. या संदर्भातील शासन निर्णय झालेला आहे आणि त्या संदर्भातील जी आरबद्दल आपण थोडक्यात माहिती माहिती पाहूयात. शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता, हा जी आर महाराष्ट्र शासनाने तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केलेला आहे. या जी आर हा जी आर जो आहे महाराष्ट्र शासनाचा, जो काय कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विकास व्यवसाय विभाग या विभागांतर्गत आलेला आहे आणि हा शासन निर्णय जो झालेला आहे तो शासन निर्णय मी तुम्हाला दाखवतो. या शासन निर्णयामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ जे काही नागपूरला आहे, त्या अंतर्गत मौजे परळी बीड, मौजे परळी बीड येथे, मौजे परळी जिल्हा बीड येथे नवीन पशुवैद्यकीय व पशुविज्ञान महाविद्यालयाच्या प्रशासकीय इमारत, म्हणजे इथं इमारत पण होईल, निवासस्थान, वसतिगृह इत्यादीच्या प्राथमिक अंदाजपत्रकाच्या मान्यता भेटलेली आहे. आणि ही मान्यता जी काय माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली उच्च अधिकार समिती म- बसवण्यात आली होती, त्या समितीने या मान्यता दिल्या मान्यता दिलेली आहे. आणि ही मान्यता जवळपास चारशे सहा पॉईंट एक्केचाळीस कोटी रुपये इतकं प्राथमिक अंदाजपत्रकास मान्यता दिलेली आहे. म्हणजेच चारशे सहा पॉईंट एक्केचाळीस कोटी इतका खर्च करून परळी येथे एक नवीन पशुवैद्यकीय पशुविज्ञान महाविद्यालय, त्याचप्रमाणे प्रशासकीय वसतिगृह आणि निवासस्थान होणार आहे आणि याचा जास्तीत जास्त फायदा परळीतील त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होईल अशी अपेक्षा करूयात. अशाच प्रकारचे नवनवीन शासन निर्णय अपडेट्स जी आर पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.